नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नेहमी आपण पालक पनीरची भाजी करतो, आज आपण पालक पनीरचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. चला किचनमध्ये जाऊया.
ही एक जुडी पालकची पानं घेतलेली आहेत, ज्याला काही ठिकाणी पेंडी असंही म्हणतात. तर ही एक जुडी पालकची पानं निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. या उकळत्या पाण्यात पालकची पानं घालूया. इथे एक टीप सांगतेय, पालकची पानं नेहमी पाणी उकळल्यानंतरच पाण्यात घालायची. फक्त दोनच मिनिटं उकळत्या पाण्यात ठेवायची आणि लगेच काढून घ्यायची. यामुळे काय होतं, पानांचा हिरवा रंग टिकून राहतो आणि त्यातील पौष्टिक घटकही टिकून राहतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी जो बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तो तुमच्यापर्यंत येईल. पालक वाफवला गेलेला आहे. हे बघा, अगदी मऊ झालेला आहे. गॅस बंद करून पालक एका चाळणीवर निथळून घेऊया. पालक गार होतोय तोपर्यंत बाकीची तयारी करूया. ही तीन वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. एक चमचा बारीक केलेली हिरवी मिरची घालूया. एक टेबलस्पून तेल घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पालकची पानं गार झालेली आहेत, ही मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ही बघा, एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. पालकचा अगदी नॅचरल ग्रीन कलर आलेला आहे. ही पालकची पेस्ट गव्हाच्या पिठात मिक्स करायची आहे. पेस्ट थोडी थोडी घालून पीठ भिजवून घ्यायचे. पीठ भिजवताना शक्यतो पाणी घालायचं नाही, अगदीच आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालून पीठ भिजवायचे. पालकच्या प्युरीमध्येच आपली कणिक भिजलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंच पाणी घातलंय, म्हणजे मिक्सरच्या भांड्यातील सगळी पेस्ट निघून येईल. पीठ भिजवून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे बघा, अगदी सॉफ्ट पीठ भिजलेलं आहे. हे एका बाउलमध्ये काढून एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूया. या दोन मिरच्या आणि अर्धा चमचा किसलेलं आलं घेतलेलं आहे. हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. दोनशे ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, आलं मिरचीची पेस्ट केली होती ती पेस्ट एक चमचा. यामध्ये सुद्धा मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पनीर स्टफ करायचे, त्यामुळे कणिक मळतो त्याप्रमाणे थोडंसं मळून घ्यायचे, म्हणजे ते चांगलं एकजीव होतं आणि स्टफ करायला सोपं जातं. पराठ्यासाठी स्टफिंग तयार आहे. पालक पनीर पराठा करूया. पालक प्युरी घालून हे पीठ भिजवून ठेवलेलं होतं, याचे गोळे करून घेऊया. यातला एक गोळा घेऊन तो पुरीत लाटून घ्यायचा. त्यावर पनीरचं तयार मिश्रण ठेवून सगळ्या बाजूने प्रेस करून घ्यायचं. आणि पोळी करताना आपण त्रिकोणी घडी घालतो तशीच घडी करून सर्व कडा हाताने प्रेस करून बंद करायच्या. आणि हलक्या हाताने पराठा लाटायचा. मुलांना रोज डब्यात पोळी भाजी न्यायचा कंटाळा येतो, अशा वेळी थोडं चेंज म्हणून असा परोठा करून दिला तर त्यांना तो खूप आवडेल. पराठा लाटून झाला की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पराठा भाजून घेऊया. पराठा भाजताना यावर मी तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही घालू शकता. असा पौष्टिक पराठा तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. मस्त पौष्टिक पराठा तयार झालेला आहे. पराठा स्टफ करण्याची ही एक पद्धत बघितली, आता दुसरी पद्धत बघूया. कणकेचा गोळा घेऊन त्याची अशी वाटी तयार करायची, पनीर स्टफ करायचं आणि पराठा करायचा. यापैकी कुठल्याही पद्धतीने तुम्ही पालक पनीर पराठा करू शकता. असेच बाकीचेही पराठे करूया. या साहित्यातून मीडियम साईजचे साधारण नऊ दहा पराठे तयार होतील. पुन्हा भेटूया अशाच पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.